नमस्कार मित्रांनो, आज तुम्हाला आपल्या सांगवी शिवाराच्या शेताबद्दल जे आंब्यांना आपण स्प्रे करतोय त्याबद्दल पण थोडी माहिती देणार आहे मित्रांनो. मित्रांनो, तुम्हाला आता माहिती आहे अमावस्या चार दिवस तीन दिवस बाकी आहे आपली, त्याच्यामुळे आपल्याला स्प्रे करणं खूप गरजेचं आहे. स्प्रे करणं गरजेचं असं आहे तर अमावस्येच्या वेळेत जी आडी वगैरे आहे किंवा पांढरे मासे वगैरे त्यांचा जो अंडी घालण्याचा जो प्रमाण असतं ते अधिक असतं, त्याच्यामुळे आपल्याला ते कंट्रोल करायचं आहे जेणेकरून आपला तो प्रादुर्भाव वाढा वाढा नको रो रोगांचा. त्याच्यामुळे पाहू शकतात तुम्ही आज आपलं स्प्रे मारण्याचं काम चालू केलं आहे. तरी मित्रांनो त्यामध्ये पाहू शकतात तुम्ही सुपर प्रोपेक्स आहे, त्यानंतर एकोणऐंशी एकोणऐंशी मित्रांनो आणि लॅन्सर गोल्ड आहे आणि बुरशीनाशक आणि स्टिकर आहे मित्रांनो, पाहू शकतात तुम्ही. तर हे बघा इथं आडीचा आपला प्रादुर प्रादुर्भाव झालेला आहे, बघा पाहू शकता तुम्ही. तरी मावा तो तोडे आहेत, काय बाकीचे कीटक असतील तरी मित्रांनो हा जो आपला स्प्रे करण्याचा उद्दिष्ट एकच आहे, जेणेकरून पुढं अमावस्या आहे, अमावस्यामुळे कोणत्याही पिकांवर जास्त प्रादुर्भाव होऊ नये त्याच्यामुळे आपण स्प्रे मारतोय मित्रांनो. तरी हे बघा पाहू शकतात तुम्ही, हे असं प्रॉब्लेम येऊन गेलेले आहेत मित्रांनो, हे बघा. तरी मित्रांनो माझं एकच सांगण्याचं इच्छा आहे, आपले कोणतंही पीक असो, आपले जेवढे शेतकरी भाऊ आहेत त्यांनी आपल्या टाईम काढून आपल्या शेतीच्या कामाला व्यवस्थित टाईम काढून स्प्रे मारून घ्यायला पाहिजे. हे अमावस्याचे आता दोन ते तीन दिवस बाकी राहिलेले आहेत, आता पण मारू शकतात तुम्ही आणि अमावस्यानंतर पण मारू शकतात, कारण जो आडीचं किंवा दुसऱ्या कीटकनाशकाचा जो प्रादुर्भाव वाढणार आहे तो थांबून जाईल मित्रांनो. बघा पाहू शकतात मित्रांनो तुम्ही, हे बघा आडीचा अटॅक बराच आहे, तरी याच्या पुढं जास्त वाढायला नको, त्याच्यामुळे आपण परत स्प्रे मारतोय मित्रांनो. तरी मित्रांनो असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा मित्रांनो, जेणेकरून पुढं मी आणखी जास्तीत जास्त चांगला व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल आणि आपल्या सगळ्या शेतकरी मित्रांना भावांना चांगली चांगली माहिती देण्याचा प्रयत्न करेल मित्रांनो. आणि इंस्टाग्राम फेसबुकला पण फॉलो करा मित्रांनो. धन्यवाद.